मनपूर्वक नमस्कार मंडळी, मी Ganesh Wandare. स्वागत आहे तुमचं Ganesh Wandare आपल्या युट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, मी आत्ता केळीच्या प्लॉटमध्ये आहे आणि केळीची लागवड करून या ठिकाणी जवळपास दोन महिने झालेले आहेत. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो की प्रामुख्याने केळी पिकाला नत्र, स्फुरद, पालाश किंवा एकूणच अन्नद्रव्य व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर या संदर्भामध्ये शेतकरी बंधूंनो आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या शेतकरी बंधूंनो, आणि एक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपला व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांच्या ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने आपण एक महिन्यामध्ये किती प्रमाणामध्ये त्या ठिकाणी खत दिलं पाहिजे, म्हणजे नत्र असेल, स्फुरद असेल, पालाश असेल, त्याचबरोबर कॅल्शियम असेल, झिंक असेल, फेरस असेल किंवा मॅग्नेशियम सल्फेट असेल, अशा पद्धतीनं प्रामुख्याने किती प्रकारे म्हणजे किती क्वांटिटीमध्ये त्या ठिकाणी पूर्ण खत त्या केळी पिकाला गेलं पाहिजे. शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने आपण नत्र दोनशे ग्रॅम प्रति एक झाडासाठी गेलं पाहिजे, फॉस्फरस ऐंशी ग्रॅम प्रति एका झाडासाठी गेलं पाहिजे, त्याचबरोबर पोटॅश चारशे ग्रॅम प्रति एका झाडासाठी त्या ठिकाणी ते एका खोडाला गेलं पाहिजे. तर याचबरोबर शेतकरी बंधूंनो, एक हजार झाडांसाठी आपण त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करून तुम्हाला सांगणार आहे. तर नत्र चारशे चौतीस किलो त्या ठिकाणी पूर्ण एक हजार झाडांसाठी गेलं पाहिजे. त्याचबरोबर फॉस्फरस हा ऐंशी किलो गेला पाहिजे. त्याचबरोबर जो काही पोटॅश आहे तो सहाशे सत्तर किलो पूर्ण एक हजार खोडांसाठी पूर्ण त्या वर्षामध्ये एका वर्षामध्ये त्या केळी पिकाला गेलं पाहिजे. त्याचबरोबर कॅल्शियम पंचवीस किलो, मॅग्नेशियम सल्फेट पन्नास किलो, चिलेटेड फेरस आणि चिलेटेड झिंक प्रत्येकी एक किलो, त्याचबरोबर बोरॉन पाचशे ग्रॅम त्या प्रति एक हजार खोडांसाठी पूर्ण एका वर्षामध्ये गेलं पाहिजे. शेतकरी बंधूंनो, या ह्या ज्या काही मात्रा सांगितल्या आहेत ह्या पूर्णपणे एका वर्षामध्ये गेल्या पाहिजे. मग त्या आठ दिवसाच्या अंतराने असतील किंवा मग पंधरा दिवसाच्या अंतराने आपण वॉटर म्हणजे ड्रिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या केळी पिकाला देऊ शकतो. आता शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये जे काही बेसल डोस आहे, जो काही केळी लागवडीच्या अगोदर म्हणजे जे काही आपण बेड प्रिपरेशन करतो त्याच्या त्याच्यामध्ये S S P single super फॉस्फेटच्या पाच बॅग आणि केळी लागवडीनंतर जो काही दुसरा आपण बेसल डोस देणार आहे त्याच्यामध्ये युरिया पन्नास किलो, पोटॅश पन्नास किलो, त्याचबरोबर झिंक फेरस प्रत्येकी दहा दहा किलो आणि मायक्रोन्युट्रिएंट दहा किलो अशा पद्धतीचा दुसरा बेसल डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त पुढील जे काही एक ते दोन महिन्यानंतर जे काही आपण शेड्यूल त्या ठिकाणी बनवणार आहे किंवा केळी पिकाला ड्रिपच्या माध्यमातून देणार आहे ते पूर्णपणे आपलं आठ दिवसाच्या आणि पंधरा दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मग शेतकरी बंधूंनो, या ज्या काही पूर्णपणे मात्रा आहेत या केळी पीक वाढीच्या अवस्थेनुसार अवस्थेनुसार याच्या व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. म्हणजे जसं की लागवडीच्या वेळेस असेल, म्हणजे त्याचबरोबर प्रारंभिक वाढीची अवस्था असेल, त्याचबरोबर काळी काही वाढ असेल, मुख्य वाढीची अवस्था असेल, घड निसवणे असेल आणि घड परिपक्व होण्याची अवस्था अवस्था असेल, अशा दोन दोन महिन्याच्या टप्प्यामध्ये आपल्याला पूर्णपणे हे जे काही शेड्यूल सांगितलेलं आहे, म्हणजे की नत्र असेल, स्फुरद असेल व पालाच असेल, म्हणजे की नत्र चारशे चौतीस किलो, फॉस्फरस हा पूर्णपणे ऐंशी किलो आणि पोटॅश हा सहाशे सत्तर किलो या ठिकाणी आपल्याला पूर्ण ड्रिपच्या माध्यमातून तो गेला पाहिजे. त्याचबरोबर कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, सांगितल्याप्रमाणे मात्रा त्या ठिकाणी गेला पाहिजे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्पेशालिटी ग्रेड आपण घेतलेली नाहीये. तर याच्याही माध्यमातून चांगल्या पद्धतीने केळीची क्वालिटी असेल किंवा घडाची जी काही वजन आहे ते पंचवीस ते तीस किलो किलो मध्ये आपल्याला येऊ शकते. अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांची काही उदाहरणं आहेत की ज्यांनी या पद्धतीचं शेड्यूल फॉलो करून चांगल्या पद्धतीनं केळीचं पीक त्या ठिकाणी घेतलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच पद्धतीनं आपण याचं शेड्यूलच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने केळीचं व्यवस्थापन करू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, फक्त बारा एकसष्ट असेल आणि कॅल्शियम असेल आणि मॅग्नेशियम सल्फेट असेल, याच्यामध्ये एक आठ ते दहा दिवसाचा अंतरानच आपण या ठिकाणी हे ग्रेड सोडल्या पाहिजे. बारा एकसष्ट वेगळी सोडा वेगळं सोडायचंय, कॅल्शियम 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 आणि बोरॉन एकत्र सोडायचंय आणि मॅग्नेशियम सल्फेट या ठिकाणी वेगळं पद्धतीनं गेलं पाहिजे. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी शेड्यूल केलं तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला अधिकच्या अधिक फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाच व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवाच्या ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.